Deolali camp police station हद्दीमध्ये दोन मित्रांना चेष्टा मस्करी ही जीवावर बेतली आहे. यामध्ये मारहाणीत 15 वर्षीय नवनीत किरणकुमार भगवाने याचा मृत्यू झालाय. देवळाली कॅम्प येथील स्टेशनवाडी परिसरात मित्रांचा आपसात झालेल्या मारहाणीत 15 वर्षीय नवनीत किरणकुमार भगवाने याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसांनी अल्पवयीन मुलांवर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. मृत नवनीतच्या नातलग आणि तक्रारदार प्रशांत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुरुवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास मोबाईलवर खेळत असताना नवनीत आणि इतर संशयित यांच्यात चेष्टा मस्करी सुरू झाली. यावेळी सुमित व नवनीत यांच्यामध्ये मजाक मस्ती झाली. यामध्ये नवनीतने प्रथम एका संशयिताच्या डोक्यात मारलं, त्यानंतर संशयिताने त्याच्या पोटात 2 बुक्के घालून त्याला खाली पाडत गुप्ता भागावर कोपर मारला. या झालेल्या मारहाणीमध्ये नवनीत बेशुद्ध झाला असता त्याला उपचारासाठी देवळाली कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल येथे दाखल केलं. डॉक्टरांनी तपासून नवनीतला मृत घोषित केलं. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसांनी गुन्हा दाखल करत एका संशयिताला ताब्यात घेतलंय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.